जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्यासाठी एक रिसेल कॅटेगरीचा हा वन रूम किचनचा फ्लॅट आम्ही घेऊन आलो आहोत. एकदा व्हिडिओ पूर्णपणे बघू द्या. खूपच अफोर्डेबल किमतीमध्ये मित्रांनो, ट्रायपार्टी अग्रीमेंटमध्ये हा वन रूम किचनचा फ्लॅट आपल्याला येणार आहे. व्हॉइस ओव्हरमध्ये मी पूर्ण माहिती कव्हर केलेली आहे. तरी देखील जर आपल्याला काही माहिती लागलीच तर आपण आम्हाला संपर्क साधू शकता स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर. मित्रांनो, सात मजली इमारतीमध्ये चौथ्या मजल्यावर स्पेशियस असा हा वन रूम किचनचा फ्लॅट रिसेल कॅटेगरीमध्ये पंचवीस लाखाच्या किमतीमध्ये आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. तर लवकरात लवकर व्हिडिओ पूर्ण बघून आम्हाला संपर्क साधा. धन्यवाद. मित्रांनो, प्रॉपर ईस्ट वेस्ट म्हणजेच पूर्व पश्चिम दिशेला लागून याचा प्रवेश आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. सात मजली इमारतीमध्ये मित्रांनो, चौथ्या मजल्यावर प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये हा सुंदर आणि स्पेशियस वन रूम किचनचा फ्लॅट आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, अशा प्रकारच्या प्रॉपर्टी आम्ही नेहमीच आपल्यासाठी घेऊन येत असतो. तर आपल्याला एक रिक्वेस्ट असेल की कृपया आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर जर आपला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, खूपच सुंदर व्ह्यू मित्रांनो या फ्लॅटमधून आपल्याला पाहायला मिळणार आहे. हॉलचा जर मित्रांनो विचार केला तर जवळजवळ बारा बाय साडेआठ स्क्वेअर फीटांचा आपल्याला हा हॉल मिळणार आहे. याचा एकूण एरिया आपल्याला जवळजवळ एकशे दहा स्क्वेअर फीटांचा कार्पेट एरिया हॉलमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एक छोटीशी बॅल्कनी देखील या ठिकाणी मिळणार आहे. किचनचा जर विचार केला तर मित्रांनो, किचन आपल्याला या ठिकाणी आठ बाय नऊचा मिळणार आहे. आणि किचनचा विचार केला तर मित्रांनो, बहात्तर स्क्वेअर फीटांचा किचन आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. त्याला देखील ॲडिशनली एक बॅल्कनी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. कॉमन टॉयलेट आणि बाथरूममध्ये जर विचार केला तर मित्रांनो, चार बाय चारचा आपल्याला टॉयलेट आणि पाच बाय पाचचा बाथरूम असा कॉमन एरिया पंचेचाळीस स्क्वेअर फीटांचा मिळणार आहे. हा सुंदर आणि स्पेशियस वन रूम किचनचा फ्लॅट मित्रांनो सव्वीस लाखांच्या किमतीमध्ये येणार आहे. नक्कीच थोडंसं नेगोशिएशन याच्यामध्ये करणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. साईट व्हिजिटसाठी दिलेल्या क्रमांकांवर आम्हाला संपर्क साधा. धन्यवाद.